सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्ह्यात मागील दोन दिवसात वादळी वाऱ्यासह झालेला अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे एक हजार नऊशे तीस पूर्णांक पंचवीस हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. या पावसानं कांदा, आंबा, डाळिंब आणि भाजीपाल्याचं सर्वाधिक नुकसान झाल्याचं जिल्हा प्रशासनाच्या प्राथमिक पाहणीतून समोर आलेलं आहे. तब्बल तीनशे त्रेचाळीस गावांमधील आठ हजार सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना या पावसाचा फटका बसलाय. राज्याच्या विविध भागांना अवकाळी पावसानं आणि गारपिटीनं चांगलं झोडपून काढलंय. नाशिक जिल्हा देखील या तडाख्यातून सुटलेला नाही. नाशिक जिल्ह्यात सोमवारी आणि मंगळवारी असे सलग दोन दिवस विविध भागांमध्ये पावसानं हजेरी लावली. यावेळी काही भागांमध्ये जोरदार गारपीट झालेली असून वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालेलं आहे. या पावसाचा सर्वाधिक फटका शेतपिकांना बसलाय. जिल्हा प्रशासनानं कृषी विभागाच्या सहकार्यानं केलेल्या प्राथमिक पाहणीत एक हजार नऊशे तीस पूर्णांक पंचवीस हेक्टरवरील पिके जमीनदोस्त झाल्याचं दिसून आलेलं आहे. सर्वाधिक सातशे शहाऐंशी पूर्णांक वीस हेक्टरवरील कांदा पिकांची हानी झाली आहे. तसेच पाचशे चोवीस पूर्णांक तीस हेक्टरवरील आंबा, तीनशे तेहतीस हेक्टरवरील भाजीपाला, एकशे चाळीस पूर्णांक सहा हेक्टरवरील डाळिंबाचं नुकसान झालेलं आहे. या व्यतिरिक्त पंचेचाळीस पूर्णांक पन्नास हेक्टर टोमॅटो, पंच्याऐंशी हेक्टरवरील कांदा रोपवाटिका, गहू तसेच अन्य पिकांचं नुकसान झालंय. पावसानं काहीशी उघडीप दिल्यामुळे प्रशासनानं आता बांधावर जाऊन पंचनामे सुरू केलेले आहेत. त्यामुळे नुकसानीची आकडेवारी वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.